नमस्कार.
नमस्कार.
आज आपण कोळपा येथील अरुण केशवराव आंबेकर यांच्या शेतामध्ये आहोत. तर जी ही ई पीक पाहणी योजना आहे, कारण आपल्या शेतामधील जो ज्या शेतामध्ये आपण हरभरा पेरलेला आहे त्याच क्षेत्रातला विमा आपण उतरवलेला सुद्धा त्याचा उतरवलेला आहे. मग त्या क्षेत्रामध्ये तेच पीक आहे किंवा नाही यासाठी आणि आपला हरभरा फेडरेशनला घालतो याला योग्य भाव मिळावा, त्यामुळं या क्षेत्रातील या हरभऱ्याची आपल्या सातबाऱ्यावरती नोंद येण्यासाठी ई पीक पाहणी करणं गरजेचं असतं व शासनालाही याच्या माध्यमातून समजतं की कशा प्रकारे त्या क्षेत्रामध्ये हरभरा आहे आणि त्याचं नुकसान किती झालेलं आहे. तर त्या संदर्भात प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या ई पीक पाहणी करून घ्यावी, कारण शेवटच्या तारखेची वाट पाहू नका, कारण पंधरा जानेवारी ही शेवटची तारीख आहे. सर्वर हे चालतं न चालतं, गेल्या गेल्या पाठीमागच्या वेळेस बऱ्याच लोकांना आपला हरभरा हे फेडरेशनला घालता आलेला नाही, त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे.
सर्व
तर मी आज अरुण आंबेकर यांना विचारतो की आंबेकर साहेब, ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे किंवा त्याच्यामुळं काय होईल असं तुम्हाला वाटतं आहे?
ज्या शेतकऱ्यांनी विमा विमा भरलेला आहे त्याने पीक पाहणी करणे गरजेचं आहे.
बरं, याचा काय फायदा होईल असं वाटतंय?
याचा फायदा फेडरेशनला आपलं नोंद होती, आपलं शासनाला नोंद होऊन आपलं फेडरेशन आपलं हरभरा आपल्या अडचण येणार नाही ना.
बरं, शासनाकडून काय अपेक्षा आहेत आपणाला?
शासनाकडून काय अपेक्षा, आता शासन देईल ते देईल, आपलं गरजेचं आहे ना एवढं आता पीक पाहणी करणं.
बरं, प्रत्येक शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल आपण?
पीक पाहणी करून घेणं गरजेचं आहे पंधरा तारखेच्या आधी.
गरजे ओके
हां, पीक पाहणी केलं तरच आपलं सगळं सुविधा मिळतील, नाही तर काय मिळणार आहेत. करोना कुणा कोणाचं गलत होलं येईना गेले न केलं तर संपला त्याचा बाजार झाला म्हणायचं.
ओके, धन्यवाद आंबेकर साहेब.
हां,
आपण शेतकऱ्यांसाठी खूप हिताची बातमी सांगितलात की त्या प्रत्येक शेतकऱ्यांनी ई पीक पाहणं करणं गरजेचं आहे. शेवटच्या तारखेची वाट पाहू नका, पंधरा जानेवारीच्या आत आपल्या शेतीची ई पीक पाहणी करून घ्या. Thank you.
आणि नेट चालू होत नाही. नेट दोन तास झाली तर दोन तास दोन तासानंतर आत्ता नेट चालू झालं. म्हणून पंधरा तारखेच्या आधी वाट न पाहता आधी करून घेणे अगोदर पीक पाहणी.